जिथं शेतकऱ्यांना एकरी साठ ते सत्तर टन ऊसाचं उत्पादन मिळायचं, तिथं आता एकरी शहाण्णव ते एकशे तीस टन उत्पादन मिळू लागलंय. ही किमया साधण्यासाठी क्रांती सहकारी साखर कारखान्याचा पुढाकार महत्त्वाचा ठरलाय. कारखान्यानं एकरी एकशे एकावन्न टन उत्पादन मिळवण्याची योजना आखली आहे. वीस सभासद शेतकऱ्यांनी हे आव्हान स्वीकारलंय. गेल्या वर्षीच्या आडसाली ऊस लागणीपासून याचं नियोजन सुरू होतं. यातील सहा प्लॉट पाट पाण्यावरती तर चौदा ठिबकवरती होते. एक डोळा पद्धतीवर तीन, दोन डोळा पद्धतीनं लागवड केलेले चार, तर ऊस रोपं लागवड केलेले तेरा प्लॉट होते.
असे प्रयोग घेतल्यामुळं कार्यक्षेत्रातील इतर शेतकऱ्यांची विक्रमी ऊस उत्पादन घेण्याची मानसिकता बदलू शकेल आणि ती वाढीला लागावी म्हणून असे प्रयोग आपण कारखान्यामार्फत घेतले. या वीस शेतकऱ्यांच्या पैकी चौदा शेतकऱ्यांचे प्लॉट तोडणी झालेली आहेत आणि या शेतकऱ्यांना एकरी शहाण्णव टनापासून ते एकशे तीस टनापर्यंत ऊस उत्पादन मिळालेलं आहे. एकूणच पानाचा आकारमान वाढवण्यासाठी जीवाणू आणि रासायनिक खताच्या आळवण्या आणि फवारण्या याचा समावेश यामध्ये केलेला आहे आणि यामध्ये जवळपास सहा महिन्यापर्यंत मुळावाटे आळवणी आणि पानावाटे फवारणी या ठिकाणी केलेली आहे.
गेल्या पंधरा वर्षांपासून ऊस शेतीमध्ये असणारे हे आहेत कडेगाव तालुक्यातील अंबकचे सयाजी पाटील. सरासरी साठ ते सत्तर टन ऊसाचं उत्पादन ते घ्यायचे. त्यांनी या कार्यक्रमात भाग घेतला. पन्नास गुंठे क्षेत्रावरती शहाऐंशी झिरो बत्तीस जातीच्या रोपांची सहा फुटाची सरी सोडून दोन फुटावरती एक रोप याप्रमाणे लागवड केली. ताग, धैंचा यासारख्या हिरवळीची पिकं घेतली. खत आणि पाणी व्यवस्थापन योग्य रीतीने केलं. यासोबतच ऊसाच्या पानावरती विद्राव्य रासायनिक खतांची फवारणी सुद्धा केली.
रोप लागणीपासून एक महिन्यानंतर जीवाण्या जीवाणू आणि रासायनिक खताच्या सहा आळवणी आम्ही केल्या आणि जीवाणू आणि रासायनिक खताच्या दहा फवारण्या केल्या. प्रत्येक पंधरा दिवसाला एक फवारणी आणि प्रत्येक पंधरा दिवसाला एक आळवणी असा आम्ही थोडक्यात प्रत्येक रविवार घेऊन असं शेड्यूल ठेवलेलं होतं. एकशे तीन टन तीस गुंठ्यामध्ये ऊस निघालेला आहे. वीस गुंठ क्षेत्र अजून माझं बाकी आहे. ऊस तोड चालू आहे आणि त्याच्यातील अपेक्षित उत्पन्न पासष्ट ते अडुसष्ट टन मला मिळेल आणि एकूण पन्नास गुंठ्यात मला एकशे पासष्ट ते सत्तर टनापात्र ऊस निघेल अशी अपेक्षा आहे. म्हणजे एकरी एकशे तीस ते पस्तीस टन या ॲव्हरेजनं मला उतारा मिळेल. त्याच्यातील एकूण खर्च सव्वा लाख रुपये वजा केला तर मला दोन लाख रुपये नेट प्रॉफिट मिळणार आहे.
कुंडलचे अशोक पवार यांची चार एकर शेती, दोन एकरामध्ये ऊस आणि दोन एकरामध्ये द्राक्षबाग. गेल्या वर्षी पंचवीस वर्ष झाल्यानं द्राक्षबाग काढली आणि ऊसाची लागवड केली. त्यांनी या उपक्रमासाठी बावीस गुंठ्यांचा प्लॉट निवडला.
या बावीस गुंठ्यामध्ये मला सदुसष्ट पॉईंट चारशे अठ्ठावन्न टन एवढं उत्पादन मिळालं. म्हणजे एकरी साधारण एकशे बा एकशे बावीस टनाच्या वर जाते थोडं. फवारणींची संख्या आम्ही चारपर्यंत चार फवारण्या केल्या गेल्या. त्या फवारणीचा आणि फर्टिगेशन म्हणजे ठिबकमधनं रेग्युलर खतं घेत गेलो, त्याचा परिणाम असा झाला की त्यामुळं एवढं उत्पादन वाढत गेलं.
खानापूर म्हणजे सांगली जिल्ह्यातील एक दुष्काळी तालुका. खानापूरच्या विनोद जाधव यांनी गेल्या आडसालीमध्ये तेहतीस गुंठ्यामध्ये ऊसाची लागवड केली होती. त्यांना एकोणसत्तर टन तीनशे सात किलो उत्पादन मिळालंय. गेल्या वर्षी कडक उन्हाळा होता आणि पाण्याची भीषण टंचाई होती. अशा परिस्थितीत त्यांनी मिळवलेल्या जास्तीच्या उत्पादनाचं वेगळंच महत्त्व आहे.
गेल्या वर्षी मी क्रांती कारखान्याच्या एकशे एक्कावन्न टन उद्दिष्ट या योजनेत भाग घेतला. तेहतीस गुंठ क्षेत्रात मी या योजनेत भाग घेऊन माझं तेहतीस गुंठ्याचं उत्पादन हे एकोणसत्तर पॉईंट तीनशे सात किलो इतकं निघालं. म्हणजेच माझं एकरी उत्पादन शहाण्णव टन निघालं.
कुंडल परिसरामध्ये चौदा वर्षांपूर्वी क्रांती साखर कारखाना सुरू झाला. आज एकाहत्तर गावांमध्ये कारखान्याचे पंधरा हजार शंभर सभासद आहेत. दीडशे टनांचं टार्गेट ठेवलं तर शंभर टन तरी उत्पादन मिळवतील अशी आशा कारखान्याला होती. ती या वीस शेतकऱ्यांनी सार्थ ठरवली आहे. सभासद शेतकऱ्याला कारखान्याकडून जमिनीची मशागत, ऊस बियाणं, खते, भांगलन अशा सर्व निविष्ठासाठी कर्ज रूपानं पैसे देण्यात येतात. यातील निम्मा कर्जाचा भाग कारखाना सोसतो हे विशेष.
आता इथून पुढं आम्ही शंभर टनाचे उद्दिष्ट ठेवून पाचशे एकराचे लागणी जुलै ऑगस्टमध्ये लावत आहे, अडचणी लागणी लावत आहे. आणि आत्ताचे यश पाहता आम्हाला पाचशे शेतकरी दीडशे शंभर टनाच्या उद्दिष्ट गाठतील आणि शेतकऱ्यांचा इतका उत्साह आलेला आहे की दीडशे टन काढू शकतात काही लोक, दीडशे टनात पोचू शकतात, मग आपण का ते शंभर टन काढू नये, अशा उद्देशानं ते म्हणजे उत्साहानं आमच्या या योजनेत सहभागी होत आहेत.
रुंद सरीचा अवलंब, योग्य जातीचं बियाणं, सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक खतांचा माती परीक्षणानुसार योग्य वापर, पानावरती फवारणी आणि ठिबकद्वारे पाण्याचा कार्यक्षम वापर या सर्व गोष्टींचं काटेकोर नियोजन कारखान्यानं केलं. शेतकऱ्यांनी त्याला साथ दिली, त्यामुळेच उत्पादनामध्ये जवळपास दुपटीनं वाढ साधता आली आहे. कारखान्याच्या मदतीनं एकरी शंभर टनपेक्षा जास्त उत्पादन घेणारे शेतकरी वाढू लागले तर एका वेगळ्या क्रांतीची ती नांदीच ठरेल. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Kolhapur.